नमस्कार मित्रांनो, भारताचं सर्वोच्च न्यायालय दयाळू आहे, कनवाळू आहे. कोणावर आणि खास करून अल्पसंख्याकांवर अन्याय झाला, अगदी एवढासा जरी अन्याय झाला तरी त्याला बिलकुल सहन होत नाही. किमान अन्याय झाल्याचं चित्र निर्माण झालेलंही त्याला सहन होत नाही. कारण देशात सर्वांचे अधिकार समान असले तरी अल्पसंख्याकांना असं वाटता कामा नाही की त्यांचे अधिकार समान नाही आहेत. आणि त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण होते की अल्पसंख्याकांना आणि त्याच्यातही मुस्लिम समाजाला असं वाटतं की आपल्याला समान वागणूक मिळत नाही आहे, तेव्हा त्यांच्या मदतीला आपलं सर्वोच्च न्यायालय धावून येतं. आजही ते अशाच प्रकारे धावून आलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला सगळ्यांना सर्वोच्च न्यायालयाचं कौतुक केलं पाहिजे, स्वागत केलं पाहिजे. आजचा विषय आहे वक्फ कायद्याचा, जो मोदी सरकारने काही काळापूर्वी पास केला होता, मंजूर केला होता. आज आपल्या अंतरिम निर्णयामध्ये सर्वोच्च न्यायालयाने त्यातल्या अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांना स्थगिती दिली आणि त्यामुळे आता त्याची पूर्ण सुनावणी होईपर्यंत हा कायदा किती अंमलात येऊ शकेल, वापरात येऊ शकेल याच्याबद्दल प्रश्न निर्माण झालेले आहेत. वक्फ कायदा बदलण्याची गरज का होती याबद्दल मागे मी व्हिडिओ केला होता. नरसिंहराव सरकारने वक्फ कायद्यामध्ये जो सुधारणा केल्या होत्या त्या सुधारणांच्या नावावर एका प्रकारे मुस्लिम समाजाच्या संस्थांना, वक्फ बोर्डाला सरकारी जमिनी, संरक्षण विभागाच्या जमिनी, अख्खी गावच्या गावं वक्फ म्हणून दाखवण्याची मुभा दिली होती. त्याच्या विरुद्ध तुम्हाला अपील करायचं असेल ट्रिब्युनलच्या विरुद्ध तर तुम्हाला उच्च न्यायालयात रिट पिटिशन दाखल करायला लागायची. म्हणजे तुम्हाला तुमचीच जमीन विकणं, तुमचंच घर भाड्याने देणं, अनेक गोष्टी तुम्हाला करणं खूप जिकिरीचं झालं होतं. पंच्याण्णव पूर्वी जेवढ्या वक्फच्या जमिनी होत्या त्याची संख्या पंच्याण्णव नंतर भरमसाठ वाढली. म्हणजे जर या वक्फ अठराव्या शतकात, सतराव्या शतकात, एकोणीसाव्या शतकात केल्या असत्या तर ही संख्या एवढी पंच्याण्णव नंतर वाढली नसती, पण ती वाढली. आणि त्याच्यामुळे अनेकदा असं झालं की घर हिंदूंचं असलं किंवा चर्च ख्रिश्चनांचं असलं किंवा शेतजमीन जैनांची असली तरी ती वक्फच्या कचाट्यात सापडू शकायची आणि मग त्याच्यावर निर्णय देणारं वक्फ बोर्ड हे संपूर्णतः मुस्लिम समाजाचं असल्यामुळे त्यांना न्याय मिळेल की नाही याची शंका असायची.
सर्वोच्च न्यायालयाच्या अंतरिम आदेशात अनेक गोष्टींबद्दल कटाक्ष टाकण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये केंद्र सरकारच्या कायद्यामध्ये तरतूद होती की वक्फ कोण करू शकतं, तर जो इस्लाम स्वीकारून पाच वर्ष झालेली आहेत असाच माणूस वक्फ करू शकतो. असं होऊ शकत नाही की चला मी आत्ता इस्लाम धर्म स्वीकारला आणि पाच मिनिटांनी मी माझी जमीन जायदाद सगळ्या गोष्टी मी वक्फला देऊन टाकल्या. अशा गोष्टी का त्याच्यावर एका प्रकारे मर्यादा आणल्या, कारण लोकांना फसवून धर्मांतरण करणं आणि धर्मांतरण करून त्याची प्रॉपर्टी हडपणं याच्यासाठी वक्फ करण्याचा फायदा याचा वापर केला जात होता. पण त्याबाबत न्यायालयाने सांगितलेलं आहे सरकारला की एखादी व्यक्ती मुस्लिम झाली म्हणजे काय झाली याच्याबद्दलचे नियम तुम्ही आधी तयार करा आणि त्या नियमांच्या व्याख्यात असेल तरच ही तरतूद लागू होऊ शकेल. दुसरी गोष्ट म्हणजे एखादी वक्फ डिक्लेअर केलेली प्रॉपर्टी ही सरकारच्या जमिनीवर आहे का किंवा सरकारची प्रॉपर्टी आहे का हे ठरवण्याचे अधिकार न्यायदंडाधिकारी किंवा जिल्हाधिकारी, जो तिकडचा सरकारी अधिकारी, जो महसूल खात्याचा अधिकारी असतो त्याला या कायद्यामध्ये दिले होते. त्याच्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाला आक्षेप आहे आणि त्यामुळे ती तरतूद त्यांनी स्थगिती दिलेली आहे की सरकारी कर्मचारी, महसूल खात्याचा कर्मचारी याच्याबद्दल अशा प्रकारचा विश्वास ठेवता येऊ शकेल का. तिसरा याच्यामध्ये मुद्दा आहे की या वक्फ बोर्डामध्ये किंवा वक्फ काउन्सिल आणि स्टेट वक्फ बोर्ड याच्यामध्ये किती बिगर मुस्लिम हवेत त्याच्याबद्दलही सर्वोच्च न्यायालयाने गाईडलाईन्स किंवा त्याच्याबद्दल निर्देश दिलेले आहेत की केंद्र सरकारच्या वक्फ काउन्सिलमध्ये चार बावीसपैकी चार जण जास्तीत जास्त बिगर मुस्लिम असू शकतात, राज्य सरकारच्या याच्यामध्ये तीन जण बिगर मुस्लिम असू शकतात. याच्यातही मुद्दा असा होता की जिथे अख्खी गावाच्या गावं वक्फ घोषित केली जातात, कुठल्या तरी नवाबांनी अख्खं गाव ते देऊन टाकलं होतं, कुठे पंधराशे इस्लामपेक्षा जुनी असलेली मंदिरं जिथे आहेत ती जमीन वक्फ केली जाते. म्हणजे जिथे बिगर मुस्लिम लोकांच्या जमिनी, घरं, देवळं यांच्या विषयांच्या मालमत्तांचा प्रश्न निर्माण होतो तिथे जर वक्फच्या माध्यमातून त्याचं सगळं व्यवस्थापन बघितलं जाणार असेल तर त्याच्यात बिगर मुस्लिम लोक असले तर त्यांनी काही फरक पडत नाही, चूक होत नाही. त्याच्यासाठी असं उदाहरण देण्यात आलं होतं की आत्ता प्रत्येकाला चॅरिटेबल ट्रस्ट काढण्याचा अधिकार आहे आणि बऱ्याच चॅरिटेबल ट्रस्ट या एखाद्या ज्ञातीच्या, जातीच्या असतात, एखाद्या धर्माच्या असतात.
अनेक देवळांची व्यवस्थापन असतं ते चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून असतं आणि त्या ट्रस्टचे सगळे मेंबर त्या जातीचे किंवा त्या धर्माचे असतात. पण तरी देखील चॅरिटी कमिशनर या समजा चॅरिटेबल ट्रस्ट योग्य प्रकारे काम करतंय का नाही हे पाहिला आणि जर ते योग्य प्रकारे काम करत नसेल तर त्याला मार्गदर्शन करायला जे चॅरिटी कमिशनरची यंत्रणा आहे ती कोणीही त्याच्यामध्ये असू शकतं, त्याच्यामध्ये धर्माचा काही प्रश्न नाही आहे. आणि अशाच प्रकारची यंत्रणा वक्फबाबतही केली होती. जो वक्फ करणार जमीन किंवा प्रॉपर्टी तो मुसलमान, ज्याला त्या प्रॉपर्टीचं व्यवस्थापनासाठी नेमणार तो मुसलमान, म्हणजे त्याचा कशा प्रकारे विनियोग करायचा, समजा त्या जमिनीतनं भाड्यापोटी शंभर कोटी रुपये मिळत असतील किंवा एक कोटी रुपये मिळत असतील तर ते एक कोटी रुपये कोणाला द्यायचे, हे सगळे निर्णय मुसलमानांचे मुसलमानच करणार आहेत. फक्त जर ते योग्य प्रकारे केलं जात नसेल तर त्याच्या मागे त्याची चौकशी करणं, त्याच्यात त्यांना निर्देश देणं, या गोष्टीसाठी जी यंत्रणा आहे त्याच्यात जर बिगर मुस्लिम असले तरी त्याच्यामुळे मुसलमानांच्या धार्मिक स्वातंत्र्यावर कुठे परिणाम होत नाही असं सरकारचं म्हणणं होतं. पण या सगळ्या बाबतीत असादुद्दीन ओवैसी आणि महुआ मैत्रा ज्यांचा इस्लामशी काय संबंध आहे माहिती नाही, पण आणि इतर अनेकांनी खटले दाखल केले होते. त्यांचं म्हणणं होतं की या देशामध्ये मुसलमानांना आपल्या धर्म पालनाचं पूर्ण स्वातंत्र्य आहे आणि अशा कायद्यांमुळे त्यांचं घटनेने दिलेलं धर्मपालन करण्याचं स्वातंत्र्य बाधित होऊ शकतं आणि त्याच्यामुळे त्याच्याबाबतही सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले की एका प्रकारे त्याच्यात चार आणि तीन यांचं म्हणणं होतं त्याच्यात मेजॉरिटी मुस्लिम असले पाहिजेत आणि त्याच्यात महिला असल्या पाहिजे, पण त्याच्यात त्यांनी सर्वोच्च न्यायालयाने चार आणि तीनची मर्यादा घालून दिलेली आहे. आता त्यामुळे या सगळ्याची सोडवणूक केव्हा होईल ते सर्वोच्च न्यायालय जाणे, कारण सर्वोच्च न्यायालय ज्या अफाट वेगाने काम करतं ते बघता याला कदाचित अनेक वर्ष लागू शकतात. पण त्यातल्या त्यात चांगली गोष्ट ही आहे की या कायद्याला संपूर्णतः स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयाने नकार दिलेला आहे आणि हेही नसे थोडके असं आत्ताच्या घडीला आपण म्हणू शकतो. याचं कारण म्हणजे आणखीन एक मुद्दा झाला की त्याच्यामध्ये वक्फ प्रॉपर्टी केल्यानंतर ती वक्फ प्रॉपर्टी जर कोणी हडपली, त्याच्यावर कोणी कब्जा केला आणि त्याचा दुसऱ्या गोष्टीसाठी उपयोग केला तर तुम्ही किती काळापर्यंत त्याला आव्हान देऊ शकता? कारण अनेक ठिकाणी असं आहे की वक्फची प्रॉपर्टी म्हणून घोषित केलेली आहे पण त्याच्यावर पंचवीस वर्ष तीस वर्ष दुसरंच कोणतरी राहतंय, कोणीतरी ती जागा विकत घेऊन विकून त्याच्यावर इमारती उभारलेल्या आहेत. अनेक असं म्हणतात की अंबानींचं घरही वक्फच्या जमिनीवर आहे वगैरे वगैरे. पण अशा जरा गोष्टी असतील तर तुम्ही किती काळपर्यंत या गोष्टी क्लेम ठेवू शकता? कारण जर तुमच्या जमिनीचं अतिक्रमण झालं असेल तर तुम्ही लगेच न्यायालयात किंवा ट्रायब्युनलकडे जिथे जायचं तिथे जायला पाहिजे. पण तुम्ही म्हणू शकता की नाही, मी पंचवीस वर्ष काहीच केलं नाही पण आता माझा अधिकार आहे, मी जाऊ शकतो.
आणि त्यामुळे या गोष्टीतही सर्वोच्च न्यायालयाने काही निर्देश दिलेले आहेत. त्यातल्या त्यात चांगली गोष्ट जसे म्हणलं की कायद्याला संपूर्णतः स्थगिती दिलेली नाही आहे आणि त्यामुळे निदान जो त्याच्यातला एक चांगला उद्देश होता, कारण ही वस्तुस्थिती आहे की देशात आज मुसलमानांची अवस्था ही दलितांपेक्षा वाईट आहे. त्यांच्या शिक्षणाच्या बाबतीत, त्यांच्या कुटुंब नियोजनाच्या बाबतीत, त्यांच्या एकूणच स्वच्छ आणि अशा प्रकारे राहण्याच्या बाबतीत, म्हणजे ज्या ठिकाणी ते राहतात त्याचे आरोग्याचे प्रश्न असतील, स्वच्छतेचे प्रश्न असतील, व्हाईट कॉलर जॉबच्या बाबतीत ही खूप चांगली आहे, अशातला भाग नाही आहे. आणि वक्फच्या जर एवढ्या हजारो किंवा लाखो किंवा कोट्यवधी एकर जमिनी आणि प्रॉपर्टीज असतील आणि त्याच्यातनं जर जो महसूल मिळेल तो जर बाजारभावाने धरला तर देशातल्या कोट्यवधी मुसलमानांचे अनेक आर्थिक प्रश्न चुटकीसरशी संपू शकतील. पण या वक्फच्या नावावर जमिनी हडपायच्या आणि त्या मग भ्रष्ट यंत्रणेने स्वतःकडे ठेवून त्याच्यातनं अय्याशी करायची, ऐशोराम करायचा आणि त्याचा फायदा सामान्य गरीब गरजू मुसलमानांपर्यंत, पसमंदा मुसलमानांपर्यंत पोचून द्यायचा नाही. हा जो व्यवहारात अनुभव येत होता तो दूर करण्यासाठी हे वक्फमध्ये तरतुदी होत्या. अशा गोष्टी अजूनही करता येतील, पण अर्थात ती करण्याची इच्छाशक्ती पाहिजे. पण एक मात्र खरं आहे की ज्या उद्देशाने केंद्र सरकारने कायदा केला, ज्या दिशेने गाडी या कायद्याची जात होती त्याचे टायर पंक्चर झालेले आहेत. आता त्यात हवा भरायला आणि पुन्हा गाडी धावू लागायला किती वेळ लागेल हे सर्वोच्च न्यायालय सांगू शकते. आणि त्यामुळे या आजच्या निर्णयाबद्दल त्यांना सगळ्यांनी मनपूर्वक धन्यवाद देण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.